वरण नुसतं जिरे, हिंग, हळद, कढीपत्ता घालून फोडणी दिली आहे. चवीला गूळ घालायचा म्हणजे छान लागतं ते. प्रत्येक वर असं शेतातून जे नवीन हरभरा येतो ना, तो असा खुडतात, मग ते त्याला असा आंबटपणा असतो.
Hello, good morning, welcome back to channel. आणि आज आहे वीकचा पहिलाच दिवस, सोमवार. तर चला आजच्या दिवसाची सुरुवात पण मस्त स्टार्ट केलेली आहे. सकाळीच आज मी 6 वाजताच उठली. त्यानंतर मस्त सगळं मॉर्निंग रुटीन जे असतं ते सगळं केलं. आत्ता मस्त छान फ्रेश वगैरे झाली. आणि आज मी सकाळी मस्त गरम पाणी वगैरे घेतलं. थोडा वेळ योगा क्लास होता तो जॉईन केला. त्यानंतर आता आज मी तुमच्यासोबत ना शेअर करते माझ्या आवडीच्या सगळ्या रेसिपी. मस्त मस्त छान छान रेसिपी, अजिबात जास्त तिखट नाही, जास्त स्पायसी नाही वगैरे काही नाही, असं मी आजचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. तर चला ते पण बोलून घ्या. म्हण गुड मॉर्निंग. तर अद्विकाची पण गुड मॉर्निंग झालेली आहे. आणि त्यांना झुरूल दाखवलं का? झुरूल दाखवलं? झुलूल दाखवून ये. झुलूल दाखवते. जा झुलूल दाखव. कुठे झुलूल? म्हण हा बघा झुलूल.
हा बघा.
हा बघितला शलका.
तांदूळ जास्त आहेत, होणार नाही कालच्या सारखा.
आई. आई. काय करते? मी आता पैसे घेतले ना, मला ब्रश आणायला जायचं. दे आईला पैसे देते. खिशात हात घालून घालून पैसे काढते. ते बघ, ते बघ. मला द्यायचे, मी कशाला देऊ? नाही देणार मी. मला पाहिजे ते पैसे.
मला पाहिजे.
तुला कशाला पाहिजे? कशाला पाहिजे तुला पैसे? हा? काय आणायचे तुला?
खवा आणायला मला. खवा.
काय खावा आणायचं तुला? बॉल काय खाऊ दे?
बॉल.
हा? चल चल.
जर तू जाते त्याच्याबरोबर येतो तिला.
नाही रे, ती नाही.
अरे ते मुलं सूप कसं करायचं? नुसतं फोडणी द्यायची ना?
हा, तू नेहमी असं वरण कसं करत राहत मुगाच्या डाळीचं होते.
ते अख्ख्या मुगाचं नाही ना?
आता अख्खा मूग कसं राहतो?
अरे सबंध मुग का मुगाची डाळीचं म्हणतोय तू?
नाही नाही नाही, मुगाचं मुगाचं.
तो हिरव्या मुगाचं म्हणतोय.
हिरव्या मुगाचं ना?
हा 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 हा.
मग मी तेच विचारते तुला.
हा, तेच.
मग ती डाळ आता वेगळी लावावी लागेल मग. हे ते मूग वेगळे लावावे लागतील का ते भात?
आता जे असेल ते कर, काही प्रॉब्लेम नाही.
बाय पिल्ल्या. हो रे, एवढा भामटा झालाय हे? आणि हा छोटा हत्ती हा काय दोन पायाचा. ए, पण पण सुरू सुरू फार फार सुरू सुरू करायला लागले ते.
त्या निन्नीला जाऊ द्यायचं नाही आई बरं का, एवढं मोठं नका.
तिला तिला ठेवून घ्यायचं.
हम्म.
म्हणजे पपलं
हा.
तू बोबो झालं बाल.
आता वरण भाताचा कुकर लावलाय मस्त. इथे पपई चिरून ठेवली. अद्विकाला पण पपई खूप आवडते. त्यानंतर मी करणार आहे फ्लावरची भाजी, एकदम सिम्पल, फक्त हिरवी मिरची आणि कोथिंबीरची नुसती परतून इतकी छान लागते अशी भाजी. आणि करायची आहे पालकाची पातळ भाजी. त्यानंतर वरण भात आहे, मस्त इंद्रायणीचा भात लावलेला आहे, गुरगुट्या भात आणि मस्त गोड आंबट वरण करणार आहे. फ्लावर आहे ना मस्त हिरवा आहे, तर असा फ्लावर पाहिजे, हिरव्या दांड्यांचा. पांढऱ्या दांड्यांचा फ्लावर नको, मग तो गावठी नसतो, तो एकदम हायब्रिड फ्लावर असतो आणि तो त्याची चव जास्त चांगली लागत. आणि ना फ्लावर चिरताना ना मी जास्त बारीक नाही चिरत, दांड्या ह्याच्या हिरव्या आहेत त्याच्यामुळे आहेत ना मस्त असा जास्त त्याची अशी दांडी ठेवली तरी चालेल. आणि असा उभा उभा चिरायचा, थोडासा जाडजारच ठेवायचा. आणि फ्लावर आपण मस्त धुवून घेऊ, कारण की त्यावर बरंच औषधं मारलेली असतात. आता मी देते फ्लावरच्या भाजीला फोडणी. यामध्ये ना आता हा फ्लावर चांगला मी स्वच्छ धुवून घेतलाय 4 घेतले चिरून. तिखट मिरची आहे तर 2-3च मिरच्या घेतल्या.
हे काय आहे?
त्यानंतर थोडीशी कोथिंबीर.
आणि तू हिला.
तेल छान तापू द्यायचं की मग हिरवी मिरची, हळद, हिंग. अशी सिंपल भाजी ना इतकी मस्त लागते.
त्याच्यानंतर ब्रेड. बेटा, ते दुलूला विचार ना तू, त्याला काय पाहिजे काय नाही. हा स्वतः. हो. मी आंघोळीला चाललो, त्याला कुठे घेऊन जाऊ?
आम्ही झुरळ अद्विकाला घाबरवण्यासाठी आणलं आणि आता त्याचंच कौतुक करावं लागतंय. त्याला चहा पाणी, झुरळ झोपलं का, झुरळ उठलं का, झुरळने चहा घेतला का, बिकी खाल्लं का, है ना बुबू? झुरळ आणल्यापासून ती तर नाही घाबरत आहे, आम्हीच घाबरतोय. मी 3-4 वेळेस डचकली असेल आई त्याला झुरळला बघून बघून, ते इतकं डेंजर दिसतं.
काय देऊ, काकडी देऊ का? सर्दी होईल ना बाळा.
आई हिला देऊ नको, ही बघ इथे आणून ठेवते सगळं काकडी.
काय?
आता अंदाजे आपल्या चवीनुसार मीठ.
खाल्लं का गं हिने?
आता किती वाजलेत? 10ला 5 कमी. मस्त वरण भात रेडी आहे. आता अद्विका
बघू पातेलं काढते का?
हे बघ पिल्ला, हे बघ गरम गरम वरण भाता रेडी आहे.
हे देवा, आतीने हे पाहिलं ना.
जाऊ दे, त्याच्यासोबत खाईल हे पण थोडं.
वर असं शेतातून जे नवीन हरभरा येतो ना, तो असा खुडतात, मग ते त्याला असा आंबटपणा असतो. मग जो तो खुडतात ना ते शेंडे शेंडे, त्याची भाजी असते ही, आणि ही खूप छान लागते. ते बाजारात विकायला येतात ना, ते ओला हरभरा असतो, त्याचे असे फांद्या फांद्या तोडून ते विकतात, त्याला चव नसते. ह्या भाजीला खूप चव असते. ही प्युअर हरभऱ्याची भाजी.
हे मुगाचं वरण नुसतं जिरे, हिंग, हळद, कढीपत्ता घालून फोडणी दिली आहे आणि मीठ घातले आणि थोडीशी चवीला गूळ घालायचा, म्हणजे छान लागतं ते. प्रत्येक ह्याला थोडीशी गुळाची चव लागली की छान भाज्या, वरण सगळं छान होतं.
आता करू पालकाची भाजी. त्यासाठी पालकाची भाजी मी इथे मस्त धुवून घेतलेली आहे आणि एकदम फ्रेश पालक आहे. आता आहे ना हे पूर्ण हे जे देठ आहेत ना ह्याचे, हे पण एकदम कवळी आहेत, त्यामुळे ही आपण चिरून घेऊ छान. आणि चिरून धुवायची नाही आहे, पहिले धुवून घ्यायची मग चिरायची, कारण की चिरून धुतली तर त्याचे जे जीवनसत्व असतात ना चिरल्यामुळे ते सगळे पाण्यामध्ये निघून जातात. तर मस्त आता ही धुतली आणि आता मी हिला चिरून घेते. त्यानंतर आपल्याला भाजीला लागणार आहे लसूण. लसूण थोडासा सोलून घेतलाय. भाजी चिरून घेतली आहे. आता कढई तापली आहे, यामध्ये ना किंचित थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेलावर भाजी परतून घेऊन आणि मग आपण त्यामध्ये पाणी घालू, म्हणजे मग ती भाजीला छान रंग येतो. थोडंसंच टाकते तेल. आता आपण ही छान परतून घेऊ. दुसरं नाही आहे काही.
तिथं ते आणले होते ना ते साडी, हे ओढणी कुठे ते?
असेल ना ती तिकडे असेल त्या कपाटात.
का नेली तिकडे?
नाही नाही, ते नाही नेली मी, ते इथेच ठेवलं. आता परतली गेली आहे. आता आपण यामध्ये पाणी घालू आणि शिजवून घेऊ भाजी. डायरेक्ट कुकरला लावली तरी ती शिजते, पण आहे ना असं त्याचा जो छान हिरवा हिरवा रंग यायला पाहिजे ना तो मग येत नाही, म्हणून मग अशी कढईत आपण थोडीशी ही शिजवून. कढईमधनं ही भाजी आहे ना मी एका भांड्यात काढून घेतली आहे. गार झाली छान, गार होऊ द्यायची. आता यामध्ये आपण डाळीचं पीठ मिक्स करू आणि ही चांगली घोटून घेऊ.
याला लालच पाहिजे. याला लाल.
चांगली घोटून घेते आता ही भाजी. आता तेल चांगलं तापलं की फोडणी देऊ. मोहरी, हळद आणि हिंग. त्यानंतर लसूण. लसूण चांगला छान परतला गेला ना लालसर की मग ह्याला 2-3 लाल मिरच्या टाकायच्या आहेत. या वाळलेल्या लाल मिरच्या येतात ना त्या आहेत, ह्याच्याने ना भाजीला छान चव येते. आणि लसूण कच्चा ठेवायचा नाहीये, एकदम लालसर परतून घ्यायचा, म्हणजे मग चव छान येते, खमंग भाजी होते. आता टाकू याच्यात ह्या मिरच्या. आणि या फोडणीमध्येच आता थोडंसं लाल तिखट टाकू आणि मग भाजी. आता यामध्ये घालू पाणी. आता आपण टाकू मीठ. आता छान ह्याला उकळू देऊ आपण, मग आपली भाजी तयार. तर चला, आजचं माझं सगळं करून झालेलं आहे. तुम्हाला सांगितलं होतं की 2-3 रेसिपी दाखवते तुम्हाला छान छान. तर झालंय सगळ्या, पालकाची भाजी पण झाली. चला तुम्हाला दाखवते एकदा. तर आपली पालकाची भाजी रेडी आहे मस्त. त्यानंतर हे आहे साधं असं आंबट गोड वरण, यामध्ये गूळ घातलेला आहे थोडासा. आणि ही आहे फ्लावरची भाजी. सगळं मस्त करून झालं. सगळ्याच्या रेसिपी तुम्हाला दाखवल्या, एकदम सिंपल आणि अशाच पद्धतीच्या, एकदम छान लागतात, तर करून बघा. आता मस्त मी नाश्ता करते. हे बटाट्याचे पराठे केले होते, फ्रुट्स काल अननस आणलेले होते, अननस आणि पपई.
आता वाजले 10:30. 20 मिनटं पुढे घड्याळ. 10:30 वाजलेत. 10:30 वाजता मस्त सगळं आवरलं. प्लस अद्विकाचं पण वरण भात, पपई वगैरे सगळं खाणं झालं. आता ती पण गेली तिच्या मैत्रिणींसोबत खेळायला. पपई अशी गोड असली ना की छान वाटते खायला. आणि अननस उंबट गोड आहे. पराठा मस्त झाला. चला, आता नाश्ता करून घेते, मग भेटते. मला जायचंय, 1-1.5 तासाने मी निघेल. त्याआधी मी पटकन एक झटपट काम करून मोकळी होणार आहे. बऱ्याच दिवसांचं पेंडिंग आहे, ते म्हणजे झाडासाठी कुंडी आणणं. आता आईला सांगत नाही, कारण की आई मला जाऊ देणार नाही. आई म्हणेल की एवढं काय अडलेलं नाही आहे, आल्यानंतर लावू म्हणून. तर आता ते बघतात ते इंद्रायणी. मी पटकन जाते, खालीच आहे कारण नर्सरी जास्त दूर नाही आहे. पटकन जाते, कुंडी घेऊन येते, कारण की हे झाड आहे ना आता वाढतंय. ते जर तसंच ठेवलं ना मोगऱ्याचं झाड, तर मग त्याची वाढ खुंटेल. त्यापेक्षा मस्त कुंडीमध्ये त्याला लावून देते, म्हणजे मग मला पण छान वाटेल. नाही तर मग ते राहिलं राहिलं राहिलं. तर मी आली आता नर्सरीमध्ये, इथे कुंडी बघते. ही खूपच, तर ही एक कुंडी घेतली आणि हे झाड घेतलंय. आता जाऊया पटकन घरी. आता आई मला म्हणेल की तुझं इतकं अडलं होतं, जायचं आहे, जायच्या आधी एवढं नर्सरीत जाऊन झाडं वगैरे आणण्याचं एवढं अडलं होतं का? रिॲक्शन बघा.
काय कुंडी आणेल तू?
हो, कुंडी. गेला का गोपाळ खरंच? अरे देवा, गोपाळचं कॅरेक्टर का?
पाहते.
गच्चीवर जाते आणि गच्चीवर माती वगैरे सगळं आहे, गच्चीतूनच लावून हे खाली आणते आणि इथे ठेवते. फुलं बघा किती मस्त आले, ढान ढान. आता हे पण उमलेल, हे दोन. आता हे थोडंसं खत आहे बाकी, ते घालते. आणि हे बघा, ही इथे माती आहे, हे यात लावून देते, मग घेऊन जाते खाली. टाकलं.
ह्याच्यातलं ना पिशवीतलं.
हां, आवरलं सगळं. मस्त आत्ता एक थोडीशी भूक लागल्यासारखं झालं होतं, म्हणून मस्त थोडंसं ग्लासभर दूध आणि एक ड्रायफ्रुट्सचा लाडू खाल्ला. आता ना आज मी जाणार आहे रिटर्न. मला 15 दिवस झाले आईकडे येऊन आणि आज चालली आहे परत. तर थोड्या वेळाने आता निघू. अद्विकाचं वगैरे जेवण सगळं झालं की मग बाकी चला, बॅग वगैरे भरून झाले, तुम्हाला दाखवते.
हं.
ते
पिशवीतून काढून आण.
बॅग वगैरे भरली आहे. हा आहे अद्विकाचा टेडी, ही क्रॉस बॅग, जाताना तिला हे स्वेटर घालेला आणि हा श्रग मी घालेला, गार वारा लागतो. बुबू, बुबू येणार आहे का तू माझ्यासोबत? बुबू बघा, हे नेण्यासाठी घेतली आणि इथेच खाणं चालू आहे.
ही डिश घे.
आता तिकडे गेल्यावर काही उरणार नाही मग खायला, इथेच संपून टाक सगळी. ही गाठी शेव आहे, तिला आवडते खूप म्हणून घेतली आहे थोडी.
याच्यात.
ठेव ना.
दूध घेऊन ठेवलं एक्स्ट्राचं. आता हे एका पातेल्यात घेते. इथे पण आहे दूध.
बास.
चला.
ठीक आहे ना बाबू, ठीक आहे. चला, आपल्याला खाली जायचंय आता. खाली जायचंय खाली.
कुठे? अरे देवा, त्या टेडी राहिला. घेतला नाही का तू? तू घ्यायचा ना पिल्ला टेडी तुझा. जाऊ दे आता. आम्ही चाललो, आम्ही निघालो. सांगा. Hi everyone, welcome back to channel. आणि मी पोहोचलेली आहे अद्विकाला घेऊन. आता मी आली आहे पवननगरला आजीकडून. आणि बॅग वगैरे आहे अजून रिकामी करायची आहे. आणि अद्विकाला तिचे जुने खेळणे, म्हणजे जुने म्हणजे 15 दिवस झाले जाऊन, तर ते खेळणे सगळे आता हे दे ते दे ते दे हे दे असं चालू आहे. आता ती खेळती आहे. 2च दिवस झाले मी सगळं आवरून गेली होती, परत तितकीच धूळ झाली. हां, आणि तरी तेवढीच धूळ झाली आहे. आत्ता 2-3 दिवसा पहिलेच सगळं आवरलं होतं, सगळी परत धूळ. आता अद्विकाला खेळवते, बुटू घातलेत. ब्लॉग होता पूर्ण. उद्या तुम्हाला आजचा ब्लॉग, रेसिपी सगळं कसं आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला उद्या भेटूया परत एका नवीन व्हिडिओसोबत, छान व्हिडिओसोबत, छान गुड मॉर्निंगसोबत. मस्त दिवसभराचा एक छान ब्लॉग, नवीन काहीतरी शेअर करेल. तर चला, बाय बाय.